नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वाती आपलं Swami Charan या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये एक दोन गाड्या ह्या असतातच, प्रत्येकाकडे वाहन असतं. असं एकही घर नाही आहे की ज्यांच्याकडे वाहन नाही आहे. तर असंच हे वाहन दुर्घटनांचं प्रमाण पण खूप वाढलं आहे. आपण दररोज न्यूजमध्ये किंवा पेपरमध्ये ऐकतो, बऱ्याच वाहन दुर्घटना या आपल्याला ऐकायला मिळतात. प्रत्येक दिवशी एक तरी न्यूज असते की वाहन दुर्घटनेबद्दलच्या. अशा बऱ्याच बातम्या आपल्याला ऐकायला मिळतात. तर मी आज वाहन दुर्घटना होऊ नये यासाठीच आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये एक छोटंसं यंत्र मिळतं. तर बघा, असं हे यंत्र आहे. हे यंत्र हे आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या जवळ हे असलं पाहिजे. तर या यंत्राबद्दलचीच माहिती मी आज आपल्याला सांगणार आहे. दोन चाकी वाहन असो आपलं किंवा चार चाकी असो, म्हणजे टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, आपल्याला हे यंत्र सिद्ध करून आपल्या जवळ ठेवायचं असतं. आता जर आपल्याकडे दोन चाकी वाहन असेल म्हणजे टू व्हीलर असेल तर आपल्याला असं हे यंत्र आपल्या पाकिटामध्ये किंवा पर्समध्ये ठेवायचं आहे. आणि जर आपली फोर व्हीलर असेल आपल्या गाडीमध्ये हे ठेवू शकतो. तर हे आपल्याला सिद्ध करायचं असतं. हे सिद्ध कसं करायचं तर देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे. आणि बघा, हे यंत्र हे आपण एकदा घेतलं की ते लाईफ टाईम चालतं. म्हणजे जर ते हरवलं तरच आपल्याला नवीन घ्यावं लागेल, कारण हे एक एकदा यंत्र घेतलं की ते परत बदलायची गरज नसते. आणि अगदी छोटंसं आहे, अगदी दहा रुपयामध्ये हे यंत्र आपल्याला मिळून जातं, पण तितकंच प्रभावी आहे. हे हा आमचा स्वतःचा अनुभव आहे. कारण जेव्हा तुम्ही हे यंत्र घ्याल आणि सिद्ध कराल आणि तुम्ही तुमच्या गाडीमध्ये ठेवाल तर तुम्हाला थोड्याच दिवसात खूप छान अनुभव येतील. कारण बघा, आपण कुठेतरी गाडीने प्रवास करतो आणि जर अशा घटना आपल्यासोबत होत असतील की वारंवार गाडी पंक्चर होणं किंवा काहीतरी बंद पडणे रस्त्यामध्ये, काहीतरी दुर्घटना होणे, अशा जर घटना आपल्यासोबत वारंवार होत असतील किंवा आपल्याला दररोज खूप लांबचा प्रवास करायला लागत असेल तर आपण असं हे यंत्र जवळ जरूर आपल्या जवळ ठेवा. तर हे सिद्ध कसं करायचं, आपण देवासमोर बसायचं आहे, आपल्याला दे देवाला दिवा लावून घ्यायचा आहे, तेलाचा किंवा तुपाचा तुम्ही दिवा लावा. हे अगदी तुम्ही कुठल्याही दिवशी सिद्ध करू शकता, पण तुम्ही हे गुरुवारच्या दिवशी शक्य झालं तर हे तुम्ही आवर्जून गुरुवारच्या दिवशी सिद्ध करा. आपल्याला आपल्या स्वतःला बसण्यासाठी आसन घ्यायचे आणि हे अगदी दिवसभरामध्ये तुम्ही कधी हा उपाय करू शकता. आपल्याला हे असं हे यंत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्याला अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्राच्या करायचे आहेत. आता तुम्ही डाव्या हातामध्ये माळ घेऊ शकता आणि माळ जपताना कशी जपायची याचा डिटेल एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. जो मेरुमणी असतो तो आपल्याला ओलांडायचा नसतो, तर ही आपल्याला काळजी घ्यायची आहे. मग अशा आपल्याला अकरा माळी जप करायचे. अकरा माळी जप पूर्ण होईपर्यंत आपल्याला उठायचे नाही आहे, म्हणजे एक सलग आपल्याला एक ते अकरा माळी जप हा करायचा आहे.
मग हे यंत्र सिद्ध होतं. याला हळदी कुंकू लावायचं आहे, मनोभावे नमस्कार करायचा आणि त्या दिवशी आपण हे आपल्या देवाऱ्यामध्येच ठेवा, शक्य झालं तर ठेवा आणि मग दुसऱ्या दिवशी आपण हे घेऊन आपल्या दोन चाकी वाहन असेल तर आपण त्या आपण पर्समध्ये ठेवावं आणि चार चाकी वाहन असेल तर गाडीमध्ये ठेवा. आता असे तुम्ही दोन घेऊ शकता. तुमच्याकडे चारचाकी वाहन असेल तर चारचाकी वाहनामध्ये कायमचं ठेवण्यासाठी आणि दुचाकी वाहन असेल त्याच्यामध्ये तुम्ही पाकिटामध्ये ठेवू शकता. असे तुम्ही दोन घेऊ शकता जर तुमच्याकडे दोन गाड्या असतील तर. आणि आणखीन एखादी छोटी गाडी असेल तर प्रत्येक व्यक्तीसाठी, प्रत्येक व्यक्तीकडे गाडी असेल त्या त्या व्यक्तीसाठी असे हे यंत्र आपण घ्यावं. आणि हे एकदा घेतलं तर परत बदलायची गरज नसते, हे अगदी भरपूर काळ टिकतं. ते जर हरवलं तरच आपल्याला दुसरं घ्यावं लागतं. असं हे यंत्र आपल्याला सिद्ध करायचं आहे. आता हे एकदा सिद्ध केलं की तुम्ही चार महिन्यातून सहा महिन्यातून जेव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा असं तुम्ही हे परत सिद्ध करून घ्यायचे. हे सिद्ध झालं की आपल्याला याला धूपदीप दाखवून ओवाळून मग हे आपण आपल्या जवळ ठेवायचे. तर असं हे यंत्र ठेवल्याने खूप सारे फायदे होतात. जर अशा काही समस्या तुम्हाला येत असतील तर तुम्ही हे यंत्र जवळ ठेवून बघा आणि तुम्हाला खूप लवकर याचा रिझल्ट येईल, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की खरंच या गोष्टी खूप कमी झाल्या. पण असे हे वाहन यंत्र प्रत्येकाकडे असावं. बघा, गाडी चालवताना आपण काही वेळेला असं होतं की आपली काही चूक नसताना मागणं येऊन आप कोणीतरी आपल्याला धडक देतं किंवा खूप शेजारून आपल्याला क्रॉस करून फास्ट निघून जातात लोकं. अशा आपण जरी गाडी व्यवस्थित चालवत असू तरी आपली काही चूक नसताना समोरच्याकडून आपल्याला इजा होऊ शकते. तर यासाठी आपल्या प्रत्येकाकडे हे वाहन यंत्र असायला हवं आणि अगदी सहा महिन्यातून चार महिन्यातून जसं आपल्याला शक्य होईल त्या दिवशी आपण असं हे सिद्ध करायचं आहे आणि परत आपण तेच यंत्र आपल्याला ठेवून द्यायचं आहे. आपल्या स्वतःच्या स्वसंरक्षणासाठी आपण हे सिद्ध करायचं आहे, कारण रस्त्यावरून जाताना अनेक दुर्घटना होतात. तर असे हे सिद्ध केलेले यंत्र हे आपण आपल्या जवळ ठेवावं. आणि एक छोटीशी सवय आपल्याला लावायची आहे, ती म्हणजे आपण जेव्हा पण आपली गाडी सुरू करतो किंवा गाडीमध्ये बसतो तर आपल्याला गाडीला नमस्कार करायचा. आपण आपल्या कुठल्याही देवतेचं अगदी पाच सेकंद दहा सेकंदासाठी आपल्याला त्या देवतेचं स्मरण करायचं आणि मग गाडी चालू करावी. किंवा स्क्रीनवर मंत्र देते मी एक, तो मंत्र आपण घरातून निघण्याआधी आवर्जून अकरा वेळा म्हणावा. जिथे कुठे तुम्ही प्रवासासाठी जाताय तर हा मंत्र पण म्हणून तुम्ही घराबाहेर पडावं किंवा अगदी गाडीत बसल्यावर पण तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. बघा, हे जेव्हा आपण वारंवार करतो तर आपल्या भोवताली सुरक्षा कवच तयार होत असतं. तर अशी ही सवय एकदा आपण म्हणत गेलो की आपल्याला आपोआप ही सवय लागून जाते. तर असं हे आपल्याला वाहन यंत्र सिद्ध करायचं आहे आणि अशी ही दररोज आपल्याला एक छोटीशी सवय लावून घ्यायची आहे. या सवयीसाठी काही खूप वेळ लागणार नाही आहे आणि हे मंत्र अगदी तुम्ही मनात म्हणायचे आहेत, खूप मोठ्याने वगैरे काही म्हणायची गरज नाही आहे. पण बघा, याच्याने खूप चांगले अनुभव तुम्हाला येतील. तर ही छोटीशी वाहन यंत्राबद्दलची माहिती जी मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.